देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाली मी एक पत्र या ठिकाणी करून आणलेलं आहे. ठीक आहे, गोपीचंद पडळकरांना त्यांची बौद्धिक क्षमता किती ही पब्लिकला कळलेली आहे, लोकांना कळलेली आहे. पण या पवित्र ठिकाणी जर अशा पद्धतीने एखाद MLC MLAवर जो लोकातून निवडून आलाय, मागच्या दरवाजेला आलेला नाही, त्याच्यावर जर खोटा आरोप करत असेल तर मग याच्यावर तुम्ही शहानिशा करावी, सरकारकडनं एक कमिटी फॉर्म करावी आणि खरंच रोहित पवारनी त्याच्यामध्ये काय चुकीचं केलं आहे का, हा विषय कोर्टात गेला आहे का, कोर्टात जाऊन तो निकाल कोर्टाने माझ्या बाजूला दिला आहे का, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करावी असं एक पत्र देवेंद्र फडणवीस साहेबांना आज मी अधिवेशनामध्ये गेल्यानंतर तिथं देणार आहे. त्यामुळे हे हवेतले ॲलिगेशन नाही तर हवेत पतंग उडवणारे जे काही नेते आहेत, जे ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनासाठी सत्तेत नसताना तिथं झोपले, जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर डब्यात जेवले, पण जेव्हा सत्ता आली तेव्हा पळून गेले. हे पळून जाणारी माणसं इथं येऊन खोटं बोलत असतील तर मी माझंच पत्र फडणवीस साहेबांना देऊन तिथं काय शहानिशा करून जे योग्य ती कारवाई करावी असं मी पत्र त्या ठिकाणी देतो. आम्ही कोणालाही घाबरत नाही. आम्ही खरी मराठी माणसं आहोत. आम्ही लढणारी माणसं आहोत.